महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं क्रांती चौकात मनुस्मृतीचे दहन करून सामाजिक न्याय, समानता आणि मानवतावादाच्या घोषणा देत जोरदार आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटना आणि न्यायसंस्थेवर होत असलेल्या अपमानजनक आणि द्वेषपूर्ण हल्ल्यांविरोधात ग्वालियर येथील ॲडव्होकेट अनिल मिश्रा आणि दिल्ली येथील ॲडव्होकेट राकेश किशोर तिवारी यांच्या प्रतिमांना जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
ग्वालियर येथील वकील ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांनी नुकतेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय राज्यघटनेविरोधात घृणास्पद आणि जातीयवादी विधान केलं आहे. त्यांच्या वक्तव्याने देशभरात तीव्र संताप उसळला असून सामाजिक संघटनांकडून त्यांच्यावर कठोर कारवाई आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होतीये. तर दुसऱ्या घटनेत दिल्लीतील सर्वोच्च न्यायालयात ॲडव्होकेट राकेश किशोर तिवारी यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न करून न्यायव्यवस्थेचा आणि घटनात्मक संस्थांचा अपमान केलाय. या कृतीविरोधात महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने तीव्र निषेध व्यक्त केलाय. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी अनिल मिश्रा आणि राकेश किशोर यांना अटक करा, संविधानाचा अपमान करणाऱ्यांना देशद्रोही ठरवा अशा जोरदार घोषणा दिल्या. या प्रसंगी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा आणि राज्यघटनेचा अपमान सहन केला जाणार नाही, समाजात जातीय विष पसरवणाऱ्यांविरोधात देशद्रोहाचे गुन्हे दाखल न केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल वडमारे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्हा संघटक रतन जाधव, बापूसाहेब चाबुकस्वार, रमेश दादा उमप यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गवई साहेब हे उच्च शिक्षित आणि एका भारतीय संविधानाच्या मोठ्या पदावर बसलेले असल्यामुळे त्यांना या गोष्टी त्यांना माहिती आहे. बाबासाहेबाला आणि संविधानाला मानणारा वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एका जाती एका धर्मामध्ये बाबासाहेबांचं संविधान मानलं जात नाही, प्रत्येक जाती धर्मामध्ये बाबासाहेबांचे संविधान आणि बाबासाहेबाला मानलं जाते. त्यांना असं वाटलं असेल किंवा त्यांचा असा विचार असेल की मी जर आज त्याचा विरोध करेल तर पूर्ण भारतभर या गोष्टीचा विरोध होईल आणि गोरगरीब जनतेला त्रास होईल. त्यासाठी आमचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांनी त्यांना सगळं मनानं माफ करून दिलेलं आहे. आणि अशा चिल्लर गोष्टीनं मनुस्मृतीच्या मनुवादी पिढ्यावांनी काही बोलल्याने आमचे टक्के संविधान बदलायच्या मागे आहेत. यांनी याच्या आधीही संविधान बदलायची भाषा केलेली आहे. याच्या आधी प्रत्येक वेळ RSSचा मी RSSचे जे पाळलेले बांडगुळे आहेत त्या लोकांनी प्रत्येक वेळेस संविधान बदलायची भाषा केलेली आहे. आतापर्यंत त्यांच्या मनामध्ये तीच गोष्ट आहे, हिंदू राष्ट्र आणि संविधान बदलून हिंदू राष्ट्र घोषित करायचं आहे. त्यासाठी यांची सगळी ही प्रक्रिया चालू आहे आणि त्यांच्यामुळं हे असे वकिलाचं शिक्षण घेणाऱ्या यांना शिक्षणाचा अधिकार बाबासाहेबांनी दिला आहे, तरी ही शिक्षणाचा अधिकार दुरुपयोग करून हे लोक आज बाबासाहेबांनी संविधान लिहिले नाही आणि ते एका इंग्रजांच्या तळे चाटणारा तो काय नाव त्याचं, त्याने हे लिहिले म्हणून ते असं घोषित करताय.